आज आपण करूया सुरणची भाजी. मी याला स्वच्छ धुवून घेते आणि कट करून घेते. बघा, अशा प्रकारे सुरण स्वच्छ धुवून मी बारीक कट करून घेतला. सुरणच्या भाजीकरता आपण हिरवं वाटण करून घेऊया. 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या, थोडं आलं घेतलं, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि जिरा. मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण याचं वाटण करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी हिरवं वाटण करून घेतला. सुरणच्या भाजीकरता मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आणि हिरवं वाटण. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. कांदा लाल झालेला आहे, हिरवं वाटण टाकून घेऊ. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. वाटण छान फ्राय झालेलं आहे. आता सर्व मसाले टाकून घेऊ. 1 चमच हळद, 1 चमच मिरची पावडर, 1 चमच धना पावडर मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेला टोमॅटो टाकून देऊ. टाकून आपण छान प्रकारे मिक्स करून घेतला. आता त्याचा सुरण टाकून घेऊया. सर्व मसाले मिक्स करून घेऊ. मसाल्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे फिरवून घेऊया. झाकण ठेवून 5 मिनिटं आपण वाफेवर होऊ देऊया. बघा, 5 मिनिटं झालेले आहेत. भाजी फिरवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी घेतलेलं होतं, ते टाकून देऊ. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. बघा, आपली भाजी छान प्रकारे शिजलेली आहे.
त्याच्यात आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. खाण्याकरता सुरणची भाजी तयार आहे.